नमस्कार मंडळी, मी अलंकार मोरे आपणा सर्वांचं आपल्या वारसा महाराष्ट्राच्या या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर आज आपण आलेलो आहोत सातारा जिल्ह्यातील एक मांडवे म्हणून छोटंसं गाव आहे. गाव तसं छोटंसं आहे, पण गावाचं नाव संपूर्ण महाराष्ट्रभर केलं ते आपल्या सर्वांच्या माहितीचे balu driver mandve आपल्यासोबत आहेत. तर त्यांची आज आपण अशी प्रकार अशी मुलाखत घेणार आहोत. तर ड्रायव्हर, आपला परिचय करून द्या पहिल्यांदा.
मी balu driver mandve, Satara जिल्ह्यात आमचं गाव आहे. गाव आमचं सगळ्यात शेवटला आहे, मग काय एवढं गावाचं नाव लौकिक नाही पाहिजे असं.
गावाचं नाव लौकिक जरी खरं नसलं तरी तुम्ही तुमच्या वेगाच्या आणि कलेच्या जोरावर संपूर्ण महाराष्ट्रभर गावाचं नाव पोचवले. तर मला पहिल्यांदा असं विचारायचं तुम्हाला की गाव एकदम इकडं कोपऱ्यात, सातारा जिल्हा राहिला एकीकडं आणि गाव कोपऱ्यात, पण तुम्हाला हा नाद बैलगाडी क्षेत्राचा किंवा ड्रायव्हर होण्याचा, तर तुम्ही कसं काय वळला इकडं?
आपल्या घरच्या गाईला एक आधी वासरू झालेलं आणि तिथनं नाद सुरू झाला आणि नादात नवीन राहिलं की मग एवढा पाहिजे असा काय बाहेरनं ओळख नसते आणि ड्रायव्हर पण बसायला गाडीवर नाही नाही म्हणायचे. मग शेवटी नाईलाच म्हणून स्वतः ड्रायव्हर झालो.
पहिल्यांदा तुम्ही छकड्यात पाय ठेवला तेव्हा साधारण किती वय होतं आणि पहिल्यांदा कोणाची गाडी आणली?
सुरुवातीला मी ड्रायव्हर झालो त्यावेळेस काहीतरी असेल बघा 18-19 वर्षाचं वय असेल बंदीत.
हा.
आणि सुरुवातीला सगळ्यात पहिल्यांदा आपल्या घरच्या वासराचीच गाडी मी हाणायचो फेऱ्याला. भरतगावाडीचं जगतापचं त्यांचं एक वासरू होतं आणि आपलं ती गाडी मी फेऱ्याला हाणायचो.
हा.
असं करता करता आपलं पिंपळचं सचिन मामा ड्रायव्हर ते आलेले, त्याने बघितलं आणि म्हणले की ह्यो पोरगा ह्या बैलगाडी क्षेत्रात ड्रायव्हर म्हणून लय नाव कमवलं.
हा. ओके.
मग तिथनं मनात घेतलं आणि मग बिनजोडला याला बंदी त्यावेळी गाडी हाणायला सुरुवात केली.
तरी आतापर्यंत तरी आपल्या किती गुलाल झाले असतील काय? आता तर तुम्ही जाईल त्या मैदानात गुलालात आहेच, त्यात काय वावगं नाही, पण आतापर्यंत तरी तुमच्या अंदाजाने किती फायनल झाले?
तसं फायनल सांगता येणार नाही, कारण मी ड्रायव्हर झाल्यापासून माझी थोडीच मैदान गेली असते, नाहीतर मी बऱ्यापैकी मैदानात राहिलो आणि माझ्याकडनं मानाचं काय कुठलं मैदान राहिलेलं नाही फायनल करायचं.
हा.
म्हणजे आपलं पुसेगाव असू द्या, कोरेगाव हिंद केसरी असू द्या, माळशिरस 61 फाट्याचं मैदान जुना बैल पळायचे 2 वर्ष मी एक वर्षी 2 नंबर आहे, एक वर्षी 3 नंबर आहे.
हा.
कोळ्याच्या मैदानात आपलं गेल्या वर्षी 2 नंबर आहे.
तरी आता नामांकित तरी कुठली बैल हाणताय आणि कुठल्या गाड्या आता नामांकित तुमच्याकडे असतात हाणताय?
आता पुदेवाडीचा तेज आहे, द्वारलीच्या हरण्याचे 2 बैल तर फिक्स आपल्याकडे आहेत आणि शिरसोडीची रायफल एक हाणतोय आता.
हा, कंटिन्यू मैदानात बघतोय तर तुम्ही हाय फायनलच्या गाडीवरच आहे.
होय.
आणि असं विचारायचं मला, आता मैदानात बऱ्याच ठिकाणी काय होतं या की जे शासनाने नियम आणि अटी घालून दिल्या त्या की बैलाचा शिपूट चावायचा नाही, तर हे असं वारंवार ड्रायव्हरांकडून का घडतंय?
हा.
तुम्ही पण एक ड्रायव्हर आहे, तर मला तुम्हाला असं विचारायचं की हे असं का घडतंय?
आता काय होतं, सुरुवातीला फोकाची आणि चावायची बात होती बंदीच्या आधी, त्यामुळे जुन्या ड्रायव्हरांनी ती सवय झालेली.
हम्म. हम्म.
पण आता जुने ड्रायव्हर सुधारले. ती जी नवीन काय ड्रायव्हर आहेत म्हणजे कसं आहे, आता स्पष्ट बोलायचं म्हणलं तर आडीत एक तरी आंबा नासका असतोय, त्यामुळे कोण ना कोण गालबोट लावायचं ते काम करतेच बघा.
हम्म. असते. हम्म.
नाही तसं गाडी अंगावर आली किंवा समजा बैल एखादा तासात गेला असला तर तेवढा वर काढून घ्या पुरता कधी कधी नाईलाज होतो, कारण तेवढं नाही केलं तर बैल पडू शकतो किंवा माणसाला लागू शकते.
हम्म. स्वतःचा जीव वाचवण्यासाठी ते करावं लागतं, तेवढं करायला लागतंय.
हा, सेल्फ डिफेन्स म्हणून तेवढं करायला लागते कधी कधी.
ते कधीतरी अनावधानाने करावं लागतंय, पण कधी असं तुमच्याकडून तर कधी काय घडलेलं बघितलं नाही.
हो. नाही, माझ्याकडनं ज्यावेळेस संघटना सक्रिय झाली, नियम घालून दिलं, त्यावेळेपासून म्हणजे कोण पण सांगेल आपण बैलगाडी क्षेत्रात संघटनेच्या नियमाबाहेर कधी वागलो नाही आणि कधी जाणार पण नाही.
हम्म. नाही, हे चांगली बाब आहे तुमच्याकडून. खरं तर आता जे नवीन ड्रायव्हर येते ती त्यांनी शिकण्याजोगं आहे. तर तुम्हाला काय म्हणायचं की बाबा आता या क्षेत्रात बरीचशी तरुण पोरं येते ती, की लहान लहान पोरं येते ती गाड्या हाणायला बसते ती, तर ते कितपत योग्य आहे?
हा,
किती वयात त्यांनी छकड्यात पाय ठेवला पाहिजे किंवा काय?
आता कसं
कारण वाईट प्रसंग बरेच घडतायत आज मैदानात, तर ते का घडतायत? तर कमी वयाचं पोरग छकड्यात पाय ठेवतंय, कोणाला बी उचलून बसवते ते गाडीवर ड्रायव्हर, हे असं थांबलं पाहिजे कुठेतरी.
आता स्पष्टपणे सांगायचं म्हणलं तर काय होणार, आम्ही काय ड्रायव्हर असणी बसू नका म्हणलं की बाबा वय कमी आहे त्याला बसू नका म्हणलं, त्यांना वाटणार की बाबा ही यांचं नाव बुडवलं म्हणून त्यांनी आपल्याला नागू म्हणते ती.
हम्म. हम्म.
पण कसं होतंय, कमीत कमी ड्रायव्हर छकड्यात वय 18 वर्ष तरी असावं.
हम्म.
पडला किंवा लागलं तर त्या ड्रायव्हरला तो मार सहन झाला पाहिजे, कारण 18 वर्षाच्या खाली शरीर ही पूर्णपणे कवळ असते, पडलं तर ती मार पण सहन होत नाही.
हा, कवळ असतं.
आता माझ्या समोर माझ्या जवळचे 4 ड्रायव्हर मेले आणि त्यातलं एक पोरग तर जवळपास 16 वर्षाचं होतं, रोज सोबत असायचं आणि आमच्या समोर त्याचं झालेलं.
हे क्षेत्र जेवढं दिसतंय तेवढं चांगलं आहे, तेवढंच वाईट पण आहे. त्याचप्रमाणे जेवढे खबरदारीने तुम्ही या क्षेत्रात म्हणजे ड्रायव्हर क्षेत्रात, बैलगाडी क्षेत्रात तर येताय तुम्ही, पण ड्रायव्हर क्षेत्रात उतरताना विचारपूर्वक उतरलं पाहिजे की बाबा मोठ्या जुन्या जाणत्या ड्रायव्हरांचं मार्गदर्शन घेऊन त्यांच्या सान्निध्यात तयार झालेली ड्रायव्हर आहे ती, त्यांचं मार्गदर्शन घेऊन मगच तुम्ही गाडी वाहनायला बसलं पाहिजे. तर मला सांगा, तुम्हाला मार्गदर्शन असं कोणाचं लाभलं की बाबा मोलाचं मार्गदर्शन या जुन्या जाणत्या ड्रायव्हरांचं लाभलं की बाबा त्यांच्याकडे बघून मी या क्षेत्रात आलो, किंवा तुमचा आदर्श कोण आहे ते?
प्रत्येक क्षेत्रात गुरुशिवाय पर्याय नाही आणि बैलगाडी क्षेत्रात माझा गुरु जर म्हणलं तर मी पहिल्यापासून माझ्यासमोर बारीक ड्रायव्हर शिरसवडी, दिलीप ड्रायव्हर, आपले सचिन मामा हे माझ्यासमोर पहिल्यापासून एक ड्रायव्हर, उत्कृष्ट ड्रायव्हर म्हणून माझ्या पुढे त्यांचा आदर्श.
हम्म. हम्म. हम्म.
आणि बैलगाडी क्षेत्रात त्यांनी आपल्याला भरपूर मार्गदर्शन दिले.
हम्म. बैल मालकाला लाखोंचे बक्षीस भेटते ते, तर माणसांचा काय समज आहे की ड्रायव्हर बी लय पैसे कमवतोय, तर तुम्हाला किती पैसे मिळतात किंवा काय असं थोडस सांगितलं बरं.
आता पैसे म्हणजे काय माणसं अशी आहेत ती की 10% देतात किंवा 20% देतात आणि काय काय माणसं अशी आहेत की ती पैशाची कधीच विचार करत नाही, ती जेवढं मनाला वाटेल तेवढं काय जण लाखातलं 20,000 पण देते ती आणि काय जण हिशोबाने 10,000 देणारी पण आहेत.
हम्म. हा. हम्म.
आज मैदानावर जर जायचं झालं तर मैदान माळशिरसचं आहे आणि कुठं साताऱ्याच्या एका कोपऱ्यात मांडवे, तर कसं नियोजन करावं लागतं, काय किती वाजता बाहेर पडायला लागतंय?
मैदान सुरुवातीला जरा होतं, कारण गाड्या नोंद व्हायच्या आणि मग लॉट निघायचं, त्यामुळं पोचायचो 8-9 वाजता निघाल तरी मैदान पोचायचो. पण आता आदल्या दिवशी लॉट निघते ती, त्यामुळं मग सकाळी 6ला तरी हालायला लागते घरनं.
ह्यो pedgav पॅटर्न बद्दल काय सांगाल, म्हणजे तुम्हाला काय वाटतंय? पहिलं जी मैदानाची पद्धत होती, 1 वाजता गट निघायला सुरुवात व्हायची, सकाळ धरणं पावत्या नोंद व्हायच्या, संध्याकाळी फायनल झाला तर झाला.
मोरेंनी जी pedgav ला जी आता जे आदर्श सगळ्यांनी घालून दिलाय ते मी तर म्हणतो एकदम असा सुंदर असा निर्णय झाला. कारण गाड्या मैदानात जाऊन नोंद व्हायच्या, नंतर गट निघायचं, त्यामुळं फायनल होत नव्हतं. आणि उन्हाळ्यात शक्य होतंय, कारण उन्हाळ्यात गाड्या पण प्रमाणात असतात. आता मुंबईची सगळी बैल इकडे आहेत, त्यामुळं गट 100-100 गट व्हायला लागलेत आणि 10 गाड्या पळतात. ती जर त्याच दिवशी जर घेतलं असतं तर फायनल होणं शक्यच नाही एका दिवसात.
बरोबर आहे. आज pedgav पॅटर्न एवढं 2000 गाड्यांचं मैदान त्यांनी 2 दिवसात घेऊन पार पाडून दाखवलं. रेकॉर्ड ब्रेक रेकॉर्ड तीच मोडू शकते ते, यात काय गैर नाही.
रेकॉर्ड ब्रेक केलं, रेकॉर्ड ब्रेक. हो.
ड्रायव्हरांची सुरक्षा म्हटलं तर एकदम हे आहे, कारण बैल मालक मस्त की सगळे शिराळशेट आहे ते, पण ड्रायव्हराच्या सुरक्षेसाठी कुणी आजपर्यंत म्हणजे तरतूद काय केलेली नाही. तर तुम्हाला काय वाटतंय, कारण जेव्हा तुम्ही घरातनं बाहेर पडताय तेव्हा घरी सगळा घोर लागलेला असतो, ते अक्षरशः म्हणू शकतो आपण देव पाण्यात ठेवलेला असते ते. कारण आज मैदानावर गेलाय ड्रायव्हर तर ते माघारी येण्याचं म्हणजे हे आहे ना
चान्स माघारी यायचं म्हणजे घरात जाताना असं सांगाय पण येत नाही की मी निघालो असं माघारी. काय होतंय मैदानात ड्रायव्हरांची सुरक्षितता पण आणि पब्लिकचा पण पुढं असल्यामुळे गाड्या अडकाडकी होत्या. काय मैदानात फाट्या अरुंद असते, त्या पुढे थांबायला जागा नसती. संयोजकांनी सांगितलं की बाबा नांगरात काय वेळेस दुर्लक्ष केलं जातं. आणि ह्या बैलगाडी क्षेत्रात दोन घटक लय महत्वाचे आहेत, एक आपला बैल आणि दुसरा ड्रायव्हर. या दोन घटकांवर बैलगाडी क्षेत्र चालतंय.
चालतंय.
आणि काय माणसासनी ड्रायव्हराची किंमत नसते की बाबा त्याला लागले किंवा काय. काय काय माणसं अशी आहेत की अगदी आपल्या घरातल्या सदस्यासारखं ड्रायव्हरांची जपणूक करते ती. पण काय काय माणसांची ती अशी मतलब नसतो. गाडी मार खाल्ला तर काय जण बघाय पण येत नाही की हाय का काय.
नाही. नाही ते येत नाही ते. आणि तरी आता तुम्ही मैदानावर काय गाडी हाणायला काय पैसे घेता काय?
पैसे आता मालकांच्या सहकुशीने, आता हे कसं आहे, आपण काय होणार पैशासाठी करत नाही.
नाही.
आणि मी जसा ड्रायव्हर झालोय असं कधी मला आठवत नाही की मला बक्षीस दिले आणि मी ती मोजून घेतली.
कधीच नाही.
कधीच नाही. आपण पैसे म्हणजे पैशासाठी आपण करतच नाही. फक्त काय आहे ती माणसं चांगली, ती आपापल्या हिशोबाने पैसे व्यवस्थित देते ती. फक्त आपण मोजत बसत नाही कधी किती.
तर काय सांगाल ड्रायव्हर, आतापर्यंत बरीचशी मैदानं झाली की बाबा बऱ्याचशा मैदानात लाखोंची बक्षीस भेटली, तर ती भेटली कोणाला? बैलगाडी मालकाला.
मालकास.
पण ड्रायव्हरासाठी काय झालंय का आतापर्यंत कुठल्या मैदानात काय?
आतापर्यंत मैदान झाली त्यात फक्त मालकांसाठी चषक, ढाली किंवा ट्रॉफी एखादा असं असायचं.
हम्म.
मग ड्रायव्हरांनी कधीच असं ठेवलं नव्हतं.
हा.
आणि नेलकरंजीला आता यंदा मैदान झालं, गेलेलो तर तिथं गदा अडकावलेल्या मोठ्या, ही गदा आहे या.
हम्म. हा. हा.
आणि सकाळी गेल्यापासून असं वाटायचं की आज यातली एक तरी गदा आपल्याला घरी गेली पाहिजे, कारण पहिल्यांदाच होतं, म्हणजे असं वाटत होतं की परत कधी गदा देतील ड्रायव्हरांसाठी.
हा. हम्म.
गाडा मालकांनी सगळ्या भेटते ती, बरं आपण आहे ड्रायव्हर आणि बघायचो गदा भेटली पाहिजे भेटली पाहिजे, असं करत करत माझा तिथं 3 नंबर झाला आणि मला ती गदा भेटली.
हो. हा. हा.
शेवटी मी सकाळी बघितलेलं स्वप्न माझं मी दिवसात सत्यात उतरवलं आणि ती मैदान आपल्या आठवणीत कायम राहणार.
हा. हा. आठवणीत कायम राहणार. जे स्वप्न सकाळी जे बघितलेलं ते संध्याकाळपर्यंत पूर्ण केलं आणि सकाळी बघितलेली का आता ती अभिमानानं घरी गुलालात घेऊन आला.
घरी घेऊन आलोय आता, पैसे दिले.
असा आठवणीतला एखादा अविस्मरणीय क्षण सांगाल काय मैदानातला, की बाबा या या दिवशी डोळ्याचं पारणं फेटलं, ही गाडी अशी पडली किंवा कुठलं काय असं मैदान आठवणीतलं तुमच्या?
गाड्या गेल्या वर्षी माळशिरसला जी मैदान झालेलं त्या मैदानात बघा द्वारलीचा हरण्या आणि पुदेवाडी तेजा यंदा गाडी राहिली तीच गाडी मी आणली त्या मैदानात पण.
गेल्या वर्षी पण तोच पायरा होता.
हा, तीच गाडी, बैल पण तीच आणि ड्रायव्हर पण मीच होतो.
हम्म. हम्म.
गाडी 1 नंबर तासावर सीमेला लागलेली आणि द्वारलीचा बैल त्यावेळी इकडे काय एवढा माहितीच नव्हता कोणाला की बाबा ह्यो बैल कसा पळतो काय पळतो.
हम्म. हम्म.
आणि आधी मला वाटतं दुसऱ्या ड्रायव्हरनं कोणतरी गाडी आणलेली आणि सीमेला मला बसवलेलं आणि 1 नंबर तासानं पब्लिक पूर्ण फाटीत असताना त्याकडनं बैलाने सीमी काढलेला, म्हणजे तो क्षण आपल्या आयुष्यातला तसा अविस्मरणीयच आहे.
हा. हा.
कारण एवढ्या पब्लिक मध्ये शक्यतो करून गाडी लागत नाही. बैल पब्लिकनं किती पण पळणार असला तर एवढं पब्लिक काढणं सुखाचं नसतं. आणि तुम्ही बघताय माळशिरसला गर्दी लई असते,
हम्म. तुफान गर्दी. जुना बैल पोळ्याचं माळशिरसचं म्हटलं की सगळ्यात महाराष्ट्रात लुटून तिथं असतोय. तर काय दबाव दडपण राहते का गाडी आणताना?
गाडी हाणताना कधी म्हणजे असं दबाव दडपण राहत नाही. शेवटी कसं आहे, ड्रायव्हर पण आणि बैल पळाला तर गाडी लागते आणि स्पर्धा ही फक्त फाटीपुरती असते मर्यादित, त्यामुळे दबाव ही काय राहत नाही.
हम्म.
प्रत्येक जण आपापल्या मालकानं, कारण कसं होतंय बैलगाडी ज्यावेळी सुटते किंवा एखादा ड्रायव्हर गाडीत बसतो त्यावेळी त्या मालकापेक्षा त्या ड्रायव्हरची इज्जतपणा लागलेली असते, त्यामुळे प्रयत्न ह्यो पूर्ण टोकाचा असतो.
हम्म. हम्म. बरोबर आहे.
कसं होतंय, गाडी आमची मैत्री ही निस्वार्थ आहे, पण ज्यावेळी गाडी फाटीत आत जाते त्यावेळी म्हणजे आम्ही एकामेकाचा मित्र नसतोय.
हम्म.
त्यावेळी आम्ही फक्त एकामेकाला हरवायसाठी आमची स्पर्धा असते किंवा आपलं स्वतःचं एक वर्चस्व तयार करायसाठी आमची स्पर्धा असते.
हम्म.
त्यातनं बाहेर आले की पुन्हा आम्ही पहिल्यासारखं बसाय बिसाय सगळी एकत्र राहतो.
सगळे एकत्र मैदानावर फिरताना पण बऱ्याच वेळा मला तुम्ही दिसलाय.
हो.
तर मला काय म्हणायचंय की बाबा ही झालं मैदान पार पडलं की दुसऱ्या दिवशी परत ना मैदानाला जाताय की बाबा कुठल्या मालकाकडून असं कधी ईर्ष्या आली आहे की बाबा काय बी करून आज हे या गाडी गुलाला ठेवच, असं कधी काय?
काय वेळेला असं होतं की
म्हणजे काय होतंय बाय ईर्ष्या बऱ्याच वेळा आपण बघितली बिनजोडला, तर तीच मैदानात बघायला भेटते का?
मैदानात पण ईर्ष्या काय माणसं आहेत लय ईर्ष्येने खेळणारी, काय माणसं नाद म्हणून खेळतात त्यांचं काय नाही, पण जी माणसं फक्त ईर्ष्या म्हणून खेळतात की फक्त एकामेका जिरवायसाठी, त्यावेळी मग येतं बोलणं असं की बाबा एवढी गाडी काय बी करा मारून द्या असं तसं.
हम्म. हा. हम्म. आलंय का असं कधी तुमच्यावर प्रसंग आलाय का की बाबा या गटाला किंवा या सीमेला लय दबाव आलाय किंवा मालकाकडून सांगणं लय वेळा झाली की बाबा काय बी करून गाडी आज गुलाला ठेवच?
असं बऱ्याच वेळा झाले मैदानात, कारण शेवटी प्रत्येकाची अस्मिता असत्या, काय पण करा पण एवढी गाडी मारून द्या.
हम्म. असा तुमच्या आवडता किंवा तुमच्या आठवणीतील असा कुठला बैल आहे की बाबा त्याच्याकडे बघून बाबा डोळ्याचं पारणं फिटलं असं वाटतं?
तसा बैलगाडी क्षेत्रात म्हणजे मोठा लक्ष आपल्या वाटेगावच्या उत्तम भाऊंचा.
हा.
बैलानं त्या काळ असा एक गाजावलाय की त्यासारखा बैल पुन्हा होणे नाही.
हम्म.
त्या बैलानं सगळ्यात मला वाटतं रेकॉर्ड ब्रेक अंतरानं गाड्या मारल्या त्या तेवढाच म्हणजे बैलगाडी क्षेत्राला देवच आहे.
लक्षात. आत्ताचा चालू सीझनला तुमचा आवडता बैल कुठला म्हणू शकतो आपण?
आता चालू सीझन, हा
बऱ्याचशा तुम्ही गाड्या आणल्या आता, तर त्यातले त्यात तुमचा आवडता बैल कुठला?
आता चालू सीझनला मला आवडता बैल म्हणजे आपल्या घरणिकीचा बाबू मानेचा राजा.
हम्म.
बैल सगळी पळते त्या, वासरू आदत असल्यापासून पळते ते आजपर्यंत काय कमी आलेलं नाही. काय बैल अशी असते दुसऱ्या वयात चौथ्या वयात पळते ती, पण त्या आदत वयापासून मी आदत वासरू असताना सगळ्यात जास्त मी पळावलं, पण कधी कुठल्या बैलावर घातले आणि त्याला कमी पळाले असं काही झालेलं नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आणि तो बैल आपल्याला आवडतो पहिल्यापासून.
तर तुमच्या दावणीला आतापर्यंत वासरं बरीचशी येऊन गेली ती, तुमच्या दावणीला तयार झालेला असं कुठलं वासरू आठवतंय किंवा काय की बाबा या वासराची मला आज लय नितांत आठवण येते किंवा या घडीला?
आपण म्हणजे वासर आपण पहिल्यापासून घेतो विकतो, त्यात आपल्या दावणीला एक असा एक कोहिनूर हिराच म्हणायला लागेल.
हम्म. हम्म.
बंदीच्या काळात बैल पळतो तानाजी काका झांबरींचा वायर म्हणून वासरू मी एक 5-6 महिन्याचा असताना घेतलेलं, आणि फक्त त्या बैलाची एवढी चर्चा झाली नाही कारण काळ बंदीचा होता, नाहीतर आदत वयापासून पूर्णपणे गाडी बांधून आणि त्या स्पीडचा बैलच नाही.
हम्म. हम्म.
आता पण अड्ड्यात तेवढा बैल पळत नाही कोणाचा. अगदी तुम्ही दुसऱ्या जरी जुन्या जाणत्या ड्रायव्हरांनी विचारलं त्या बैलाबद्दल तर कोण पण सांगेल, म्हणजे तुफान स्पीड होतो वासराला.
हम्म. अशी तुमची कुठली एखादी अपुरी इच्छा की बाबा या या बैलाची गाडी हाणायला भेटावी असं काय?
नाही अशी आपली म्हणजे कुठल्या बैलाची गाडी हाणायची काय इच्छा नाही.
हा.
काय आहे शेवटी जर माझ्या तेवढी पात्रता असेल तर या महाराष्ट्रातला कुठला पण टॉपचा बैल माझ्या हातात येईल पळवायला, असं मी स्वतः समजतो.
हा. बरोबर.
कारण कुठल्या बैलाची इच्छा व्यक्त करून आपण त्या गाडीत बसायचं नाही, त्यासाठी आपण पात्र व्हायचं. मग भले ती गाडी मारायला लागली तरी चालेल, पण कधी असं मन दाखवायचं नाही की मला ही गाडी हाणायची.
हम्म. बरोबर आहे. हा.
असं काय प्रसंग अवधान आले का बाबा की गटाला तुम्ही गाडी हाणली आहे, जी गाडी हाणली आहे, परत ना सेमीला असं दोन गाड्या लागल्या त्या त्या एकदा मैदानावर तुम्ही आलाय मैदानावर तेव्हा ठरवून घरनं तर काय येत नाही की बाबा हीच गाडी हाणायची किंवा काय. मैदानावर आल्यावर तुम्हाला 2-3 गाड्या हाणायला लागते, परत ना त्या एकाच सेमीत लागल्यावर मग कसं ते तोंड द्यायला लागतंय काय?
काय होतं, मैदानाला जाताना अगदी कोणाचा ना कोणाचा सगळ्यात पहिल्यांदा फोन येतो.
हा.
त्याची गाडी आपण 3 फेर म्हणजे त्याची ज्याचा पहिला फोन आला त्याची गाडी हाणतो.
हम्म.
आणि जर सिमी मग चुकून चुकून लागलं तर मग एका एका मैदानात 4-4 सिमी हाणून 4 गाड्या फायनलला बी ठेवलेल्या आहेत.
हा.
हो, लगातार 4 सिमी हाणलेल्या, टू व्हीलर वरच ठेवलेले.
कुठल्या मैदानाची काय आठवण?
अमरापूरमध्ये 3 गाड्या फायनल राहिलेल्या.
हा.
पारघोटीत पण 4 गाड्या फायनल होत्या.
तिन्ही पण गट तुम्हीच हाणून तिन्ही पण सेमी.
गट आणि सेमी तिन्ही पण मी आणलेलं आणि फायनल पण कुठलं मैदान झालेलं.
हा. त्या टायमिंगला कसं तोंड दिले या मालकांना की बाबा तुमची गाडी नाही या गाडीवर बसतो असं?
माणसांना कसं होतं, प्रत्येकाची इच्छा असते की बाबा ह्यानं आपली हाणली त्याची हाणावी.
हा.
पण मग कसं होतं, ड्रायव्हरचं बी एक काम असतं की बाबा ज्याचा पहिल्यांदा फोन आलाय त्याची गाडी हाणायची.
हम्म. हा. हा.
नाहीतर काय मग ड्रायव्हर अशी पण आहे की जो पैसे जास्त देतो त्याच्या गाडी बसते ती, किंवा जो बैल टॉपचा आहे त्याच्या गाडी बसते ती.
हा. हम्म.
ह्यात शब्दाला बांधील राहायचं, एकदा शब्द दिला की त्याची हाणायची.
हम्म. हम्म. नाही, बरोबर आहे.
मग काय कसं आहे आता ह्या बैलगाडी क्षेत्रात लागणं किंवा ही जसं काय एखाद्या खेळात कुठला पण खेळाडू असू द्या, त्याच्या शरीरावली जखम किंवा त्याची इंजुरी असते ती त्यासाठी दागिना असतोय.
हा.
तसं बैलगाडी क्षेत्रात पण तसंच आहे. ह्या क्षेत्रात लागणं म्हणजे काय असं वेगळी गोष्ट नाही, तो ड्रायव्हरसाठी दागिनाच आहे.
बरोबर आहे. खरं बैलगाडी क्षेत्रात पण या क्षेत्राकडे पण सर्वांनी एक खेळ म्हणून बघितलं पाहिजे, कारण जो गाडी हाणायला बसतो ड्रायव्हर तो आपला जीव मुठीत घेऊन त्या चकड्यात पाय ठेवलेला असतो. तर आता अजून एक जी संघटनेने एक निर्णय घेतलेला मध्यंतरीच्या काळात की बाबा अंधार पडल्यावर फायनल नको, त्याच्यामुळे एक बरेचशा ड्रायव्हरांनाच सुखाचा श्वास घेतला या.
ड्रायव्हरांची सगळ्या संघटना झाली आधी, आपली अखिल भारतीय बैलगाडा संघटना झाली, तालुका संघटना झाली आणि आम्ही ड्रायव्हर संघटना पण केली. कारण अंधारात फायनल व्हायचं आणि बरं लाईटची व्यवस्था असते पण कुठपर्यंत, निकाल रेषेपर्यंत.
हम्म. हम्म.
निकाल रेषेच्या पुढे गेल्यावर काय वेळी असं होतं की म्हणजे मी माझ्यावरच अनुभव सांगतो, गाडी फायनलला राहिली, 3 नंबर केलेला, गाडीनं पडलेलो माणसांनी बैल सोडून नेली, पण मी तिथंच होतो.
कायच दिसत. हम्म.
आता कुठल्या गाड्या मालकाचं नाव कुणाचं घ्यायचं नाही, फक्त अशी पण काय काय माणसं आहेत ती की ड्रायव्हर तिथंच टाकायचा आणि आपण निघून जायचं.
म्हणजे खालीच नाही, हे सर्वसार चुकीचं आहे. ड्रायव्हरच्या सेफ्टीचा पहिल्यांदा तर विचार केला पाहिजे आणि मगच आपण त्या ड्रायव्हरवर तुमचा हक्क किंवा अधिकार गाजवू शकता की बाबा तू हक्काने येऊन माझी गाडी हाण म्हणून. अगोदर तुम्ही त्याच्या सेफ्टीचा विचार केला पाहिजे ड्रायव्हरच्या, मगच त्याला तुम्ही हक्कानं सांगू शकता की बाबा माझी गाडी तूच हाण म्हणून. पहिला त्याचा तुम्ही इन्शुरन्स करू शकता.
आणि ड्रायव्हरांनी पण मालकानं करायची पण वाट बघून की प्रत्येक ड्रायव्हरांना आपला आपला विमा उतरून ठेवावा. काय होतंय, आपलं कधी काय होईल हे सांगा येत नाही. त्यामुळे आपल्या आयुष्याची पूर्वतयारी आपली आपण केली पाहिजे. काय होतं, बऱ्यापैकी ड्रायव्हर असं आहेत की फक्त ह्याच्यावरच पोट चालतंय आणि जर आपणच पडलो, आपल्याला लागलं तर मग सगळं मागचं शून्यच होते ना हो.
बैलगाडी क्षेत्रावर शून्यच होत आहे. खरं तर तसं बघायला गेलं तर ड्रायव्हरांनी स्वतः विचार केला पाहिजे की बाबा आपल्या घरी कोणतरी वाट बघणार आहे किंवा हे करणार आहे, त्या हिशोबानेच आपला विमा वगैरे उतरवून ठेवूनच या क्षेत्रात पाय ठेवला पाहिजे. तर तुम्हाला काय वाटतं की बाबा आज बैलगाडी क्षेत्राला चांगले दिवस आले, ते जे बंदीच्या वाईट काळात जे गोरगरीब शेतकऱ्यांवर वाईट दिवस होते ते आता बदलायला लागते, ते आता कुठं बैलगाडी क्षेत्राला चांगले दिवस यायला लागले ते, तुम्हाला काय वाटतं की बाबा अजून पण यो यो बदल व्हायला पाहिजे?
बैलगाडी क्षेत्राला आता चांगले दिवस आले, त्याचं कारण आपली अखिल भारतीय बैलगाडी संघटना आणि या संघटनेमुळे मैदान सगळे व्यवस्थित चाललेत. पण काय माणसांनी अजून पण त्या संघटनेचं महत्व कळना की बाबा संघटनेच्याच पदाधिकाऱ्यांना कडे बोट दाखवायची किंवा काय करायचं. आता संघटना कार्यरत आहे म्हणून मैदानाची फायनल होती ती आणि मैदान व्यवस्थित चाललेत, नाहीतर मग आयोजक मालामाल होतच होते की आधी पण. तर माझी एक सगळ्या बैलगाडीवाल्यासनी एक विनंती आहे की जे आपल्या संघटनेने नियम घातलेत तेवढं संघटनेचे नियम पाळलं पाहिजेत आणि जी संघटना म्हणेल त्या गोष्टीकडे जरा लक्ष द्यायला पाहिजे. कारण आता आपण बघतोय की काही जण असे आहेत की जे प्रामाणिकपणे कार्य करते ती, उदाहरणार्थ विलास देशमुख, त्यांना पण ट्रोल केलं जाते.
ट्रोल केलं जात आहे.
परत तिथनं पुढे कंटिन्यू झालंय.
हा,
पैलवानांनी स्वतःचा पदरमोड करून कितीतरी मैदानात लॉट काढलेला आहे आणि आजपर्यंत ज्या मैदानात पैलवान आहे ती त्या मैदानात अन्याय कुणावर झालेला मी बघितलेला नाही. अगदी गाडी त्यांच्या जवळची असू द्या नाहीतर त्यांची स्वतःची असू द्या, जो निकाल आहे तो निकाल दिलाय किंवा लॉबी टच.
तेव्हा त्यांची सुद्धा गाडी आपण कितीतरी वेळा पब्लिकनं पळताना बघितली ती असतील किंवा सुनील मोरे असतील समालोचक आपले, त्यांची सुद्धा गाडी आपण पब्लिकनच पळताना बघतोय.
होय
ही खरं तर आपल्या बैलगाडी क्षेत्राला लाभलेलं अनगड हिरे आहे ती की बाबा यांच्यामुळे कुठेतरी आज बऱ्यापैकी बैलगाडी क्षेत्र आपलं सुरळीत चालू आहे. बरोबर आहे.
होय होय. आता संघटना आहे म्हणूनच क्षेत्र असं म्हणायला लागेल, कारण जर ही जर संघटना जर कार्यरत आहे ती जर थांबली तर मध्यंतरीचा काळ आपण बघितलाय कसं झालाय.
बघितलंय, लय वाईट काळ आहे तो.
आणि संघटनेनं काम थांबवलं की मैदान बंद पडायला पण काही जास्त वेळ लागणार नाही, कारण काही बहादर असे आहेत की मैदानात भांडणं करायला पण कमी करत नाहीत.
नाही तेवढा
आणि बैलगाडी क्षेत्र बंद झाले की मग पुन्हा मागचे दिवस पुढं.
पुढं बंदीच्या काळात पण तुम्ही गाड्या हाणत होता, तर बंदीच्या काळात कसं या सगळ्या कंडिशनला तुम्ही फेस केलं आणि आता जरा चांगले दिवस आले ते, तर हे काय दोन्हीतला फरक वाटतोय कसं?
आता बंदीच्या काळात बघत होतो आपण किती वेळा तरी मार खायला लागायचा, केसेस व्हायच्या आणि बैल पळवायला घेणार आणि डिपार्टमेंट शेवटी त्यांचं पण ते कर्तव्य होतं. पण नको एवढे अपघात झाले, त्यातनं हे दिवस सोन्या झाले. तर मी तर म्हणतोय की ह्या दिवसात आपलं व्यवस्थित राहिलं पाहिजे आणि कुठल्याही प्रकारचं गालबोट न लावता किंवा मैदानात कुठल्या प्रकारचं चुकीचं वर्तन न करता मैदान पार पाडली पाहिजेत.
तुम्ही आपले जे ड्रायव्हर बंधू आहेत किंवा चालक आहेत, जे तरुण वर्ग ह्याच्यात येतोय, तर ह्यांना एक काय संदेश द्याल तुम्ही किंवा काय बोलाल?
आता जी नवीन ड्रायव्हर लोक येते त्या, म्हणजे नवीन पोरं नवीन पिढी नादात येते आणि आली पण पाहिजे की हा, तर ही आपली परंपरा आहे आणि ही आपण आता बैलगाडी शर्यत ही आपल्या महाराष्ट्राला लागलेला एक वारसा आहे आणि आपली परंपरा, ही परंपरा आपली चालू राहिली पाहिजे अशीच पुढं.
तरच यो नाद टिकल.
नवीन जी चेहरे तयार होते ती त्यांना आपलं एक सांगणं आहे की बाबा गाडी हाणताना तुम्ही आधी सुरुवातीला गाडीचा अंदाज घ्या, बैलांचं कासरं व्यसनी लावल्यात का बघा, कारण तुम्ही पडला काय झालं तर तुम्हाला दुसरं कोण बघायला येणार नाही. एक जुन्या ड्रायव्हरांनी माणसं जाते ती, कारण त्यांचा संबंध झालेला असते.
हा, तेवढं बॉन्डिंग तयार झालेलं.
नवीन ज्यावेळी नवीन ड्रायव्हर उतरतो त्यावेळी त्याची काय एवढी ओळख नसते, काय नसते. त्यामुळं आपले एक स्वतःची सुरक्षा म्हणून बैलांचं कासर व्यसनी लावल्यात का बघायचं आणि गाडी हाणताना व्यवस्थित आपण समोर बघितले अशा बैलाची गाडी हाणावी असं माझं वैयक्तिक मत आहे.
तर मला एक प्रसंग आठवतोय, आत्ताच नुकतंच पार पडलेलं जुना बैलपोळा माळशिरसचं मैदान.
चार सुटला आणि 4 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होणार फायनलसाठी पात्र? लढत लढत आणि लढत पाहायला मिळते. सेमीफायनल या वर्गातला 4 होतोय आणि भागा पळतोय, पड्याल करणं पळतोय. सुंदर अशी लढत, शेवटच्या क्षणाला नागानं फडा काढला. हो, येऊ द्या गाडी, येऊ द्या. आणि लक्षात घ्या.
तर आता आपल्या दावणीला जो बैल आहे, तर या बैलाचा आपण म्हणजे कसं करताय, हा नैसर्गिक व्यसनासाठी सुरू आहे का का बैलांना शिकवायसाठी आहे?
बैल ऍक्च्युली हा काय आपण म्हणजे जास्त किमतीला किंवा काय असा विकत घेतलेला नाही. हा बैल आपल्याला एक्सचेंज मध्ये वासराच्या एका साठ्यावर आला होता. मग ह्यो बैल आपण हळूहळू तयार करत करत जुपून जुपून बैल फायनल झाल्या बैला 2-3. आत्ताच आपण बाळू ड्रायव्हरच्या मुलाखतीत ज्या ढाली बघितल्या त्या ह्याच बैलाच्या आहेत. त्या बैल दुसरा असताना आपण घेतला होता. मग दुसऱ्यानंतर आता बैल एक महिना झाला चौसा झाला, पण बैलाची 128-29 गई झालेली आहे टोटल. बैलाची जात गोत चांगली आहे. बैल झऱ्यातनं पकांनांच्या इथून घेतला होता सासपडमध्ये, त्या पोरांकडनं आम्ही आता भेटलाय आम्हाला बैल. बैलाचं वैशिष्ट्य म्हणजे एकच, बैल जरा मापाला कमी असू द्या, बैल कमी आहे मापाला ते आम्हाला मान्य आहे, मात्र बैलाची ही तोंडाची धार, कानाचा एकदम नाजूकपणा, शिंग ते जी आहे तशी ओरिजिनल आहे ती, गळवंड एकदम नाजूक. आणि महत्वाचं म्हणजे आता आपल्या भागात जे वळू पाहिजे ते वळू आपला काय हिथनं गटप्रभाला जाऊन नंबर आपल्याकडचा बसत नाही. आपल्याला हिथं बैल पळायसाठी पाहिजे. महत्वाचं बैलाच्या अंगात पळणं आहे. बैला आमची काय ही जमीन आम्हाला 1-2 गुंठा आहे घरापाशी, त्याच्या जीवावर आम्ही बाकीचं कोण बी सांगतंय वैरण आणा ही करा, त्या चटणी भाकरीच्या जीवावर बैलानं फायनल केल्या. बैलाच्या गया टोटल 128 झाले ते आता वहीत लिहिलेलं आहे सगळं. आणि आता आम्ही वळूसाठी बैल वापरतोय जास्त करून.
बैल एकदम एवढं वासरू बारीक झुपलं तरी सरळ मार्गाने नेतो आणि मोठे बैल तुम्ही जेवढा घालणार तेवढा बैल मोठ्यात बी पळतोय. फक्त आमचं एक वासरू आता लागलं होतं, ते वासरू वारलं, संग्राम नाव होतं त्याचं. तर ते संग्राम वारला, त्यामुळे आम्ही बैल पळवा जरा कानाकाडा केला, कारण आपली काय म्हणजे लागलं सवारलं तर ती काय सोसणार नाही आपल्याला, त्यामुळे आम्ही बैल ह्यो पळवत नाही. आता जास्त करून वळूसाठी ना आमची घरी वासर आपला व्यवसाय आहे, वासर आम्ही आणतो, काय एखादं वाटलं पळावतो, एखादं नाही वाटलं विकतो. मग बैल आम्हाला ह्यो एनी टाइम लागतो घरी, फक्त वासर झोपायला. ह्यो छकडा आपला घरचाच आहे. ह्या बैलांच्या जीवावर ही गाडी बिडी घेतली बघा आम्ही पिकअप.
ड्रायव्हर, एक सांगा मला की या बैलगाडी क्षेत्राचं ही समोरच्या भागात जो आहे दर्शनी, तर त्या बैलगाडी क्षेत्राच्या पाठीमागं काय आपला व्यवसाय वगैरे काय कसं म्हणजे उपजीविकेचं?
ये पुढे.
बैलगाडीच्या मागं मग आपण गाड्या हाणतो आणि त्याच्या मागं आपला एक साईड बिझनेस म्हणून आपलं नाव आहे. आपल्याला पारख आहे, मग वासरं घेतो चांगली आणि आपलं विश्वासान देतो. काय वासरं पळवून देतो, काय वासरं आहे अशी कोरी देतो. आणि आपली गाडी आहे, मी बैलांच्या ह्याच्या जवळ घेतलेली आहे. आपल्या गाडीचा एक धंदा चालू आहे.
ओके, धन्यवाद. बैलगाडी क्षेत्रात लेखाने एवढं महाराष्ट्रभर नाव केलं, तर काय तुम्हाला वाटतं की बाबा अजून संपूर्ण सगळीकडे मुलाचं नाव व्हावं किंवा काय?
खरं तर तुम्हाला सांगायचं म्हणलं तर बाळू ड्रायव्हरचं नाव अड्ड्या ह्या आपल्या बैलगाड्या क्षेत्रामध्ये बाळू ड्रायव्हर पडले. खरं नाव त्याचं तर गौरव आहे. आणि ह्यो गौरव आमचा जेव्हा ह्या क्षेत्रात गेला तेव्हापासून आमच्या घरात म्हणजे बैल घेतली, खरेदी विकली आणि तिथून पुढं आमच्या घराची प्रगती झाली. त्या अगोदर फक्त आमच्या मजुरीवरच चाललं होतं. पण आता ह्या बैलगाडा क्षेत्रात माझे दोन्ही पोरं गेल्यामुळं माझ्या घराची प्रगती झाली आणि आता आमची चांगली सुधारणा झाली.
आज मैदानं सुरू आहेत म्हणून तर कितीतरी गरीब कुटुंबातील मुलांना रोजगार मिळाला आहे असं आपण म्हणू शकतो.
वारसा महाराष्ट्राचा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटा तेवढी दाबायला विसरू नका. धन्यवाद.